मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातमी. ठाणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना आदिवासी प्रोत्साहन भत्ता 15% किंवा कमाल मर्यादा 1500 रुपयाच्या मर्यादित मिळण्याबाबत महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय धनगर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रोहन घुगे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन लेखी निवेदन दिले. या प्रश्नी प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला असल्याने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. यावेळी संघाचे जिल्हा पदाधिकारी वसंत माटे हे उपस्थित होते.
मी संजय धनगर, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ ठाणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने आदिवासी क्षेत्रातील जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळण्यासाठी या वारंवार वारंवार जिल्हा परिषद कार्यालयाकडे मागणीसाठी आग्रही आहे आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल असे माननीय शिव आणि डेप्युटी शिव यांच्या चर्चेतून दिसून येते.
साहेब, तुम्ही जिल्हा परिषदच्या सीओंशी काही प्रश्नांसंदर्भात भेट घेतलेली आहे, तर नेमके कुठले प्रश्न होते आणि कसा तुम्हाला प्रतिसाद भेटलेला आहे?
बऱ्याच वर्षापासून आदिवासी दुर्गम भागात काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना मुख्यालय राहण्यासाठी जो 15% प्रोत्साहन भत्ता दिला जातो, तो पगाराच्या 15% मिनिमम म्हणजे मॅक्झिमम 1500 रुपये अशा पद्धतीने आहे. इतर जिल्ह्यांमध्ये हा जो GR आहे या बाबतीतला तो सगळीकडे लागू करण्यात आलेला असताना देखील ठाणे जिल्हा परिषदेने आत्तापर्यंत हा मोबदला 15%चा जिल्हा परिषद कर्मचारी यांना दिलेला नाही. हे लक्षात घेऊन संघटनेच्या वतीने दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद ठाणे यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्य वित्त लेखा अधिकारी यांना निवेदनाद्वारे सर्व कागदपत्रे, या संदर्भात लागणारे GR जोडून देण्यात आलेले आहेत होते. तथापि 3 महिन्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची 12 तारखेला भेट घेण्यात आली, 12/12/2024 रोजी. या भेटीमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका दर्शवल्याने आणि या बाबतीमध्ये विस्तृत चर्चा केल्याने संघटनेचं बऱ्यापैकी समाधान झालेलं आहे. त्याच पद्धतीने डेप्युटी CO माननीय अविनाश फरतडे सर, या अविनाश फरतडेजी यांनी सुद्धा चांगली सकारात्मक भूमिका घेतल्याचे दिसून आले.